राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आलेली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात आल्याने नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे. या अभय योजनेमध्ये लाखो घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येणार आहे. पहा या विषयाचा खास रिपोर्ट.
महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.